जिंदाबाद. मी संजय मंगला गोपाळ, ठाण्यात राहतो. याच टप्प्यावर VJTI मध्येच असताना भारत सरकारच्या शिष्यवृत्तीच्या अंतर्गत मला 3-3.5 वर्षांकरता अमेरिकेमध्ये जाण्याची संधी मिळाली आणि माझं जे आवडतं क्षेत्र होतं ऊर्जा, पर्यावरण, पर्यायी ऊर्जा, सोलर एनर्जी याच्यामध्ये संशोधन करण्याची संधी मला अमेरिकेतल्या डेलावेअर विद्यापीठात मिळाली. आधी धाकधूक होती अमेरिकेबद्दल, त्याच्या आधी जाणं झालं होतं काही परिषदांच्या निमित्ताने, आपलं जमेल की नाही तिथे, परंतु अमेरिकेत जाऊन आणखीन खूप काही काही नवीन शिकायला मिळालं. मला तिथे अमेरिकेतली लोक म्हणजे गाडी कंपल्सरी, कारण की जवळपास काहीच नसतं. मी गाडी विकत घेतली नाही 3.5 वर्षात. मी अमेरिकेत असताना मोबाईल विकत घेतला नाही. घरचा फोन, ईमेलवरती, लॅपटॉपवरती ईमेलवर संपर्क आणि जो कोणी मित्र बाजारात जाणार असेल त्याला विनंती की तू जाशील तेव्हा मला बोलव आणि त्याच्या गाडीत बसून मी बाजारातनं बाजारहाट करून आणणार, अशा रीतीने. आणि बाकी कुठे फिरायचं असेल तर जी काही दुर्मिळ अशी पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम अमेरिकेत शिल्लक होती, काही रेल्वे गाड्या किंवा काही बस गाड्या, त्यांचा वापर असं मी केलं. आणि हे एक मूल्य म्हणून मी सांभाळलं आणि लोकांना आश्चर्य वाटलं. अमेरिकेतले लोकही म्हणायचे संजय असा, तर परंतु हे माझं हे वैशिष्ट्य राहिलं. आजही मला अमेरिकेत असं वाटू नये की आपल्याकडे गाडीचं लायसन नाही म्हणून आम्ही गाडी घेतली नाही, म्हणून मी अमेरिकेतही ड्रायव्हिंग लायसनची परीक्षा दिली, भारतात दिली, लायसन आहे माझ्याकडे, पण गाडी चालवा म्हटलं तर मी 10 वेळा विचार करतो आणि मी म्हणतो की आपण चालत जाऊया का, बस किती वाजता आहे, किंवा मग रिक्षाने जाऊया, असे प्रयत्न मी करतो. आणि हा माझा एक आग्रहाचा भाग राहिलेला आहे. अमेरिकेमध्ये असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट शिकायला मिळाली ती म्हणजे लहान मोठा असा फरक करणं चुकीचं आहे. लहान मुलाकडे देखील भरपूर ज्ञान आहे, त्याची चौकस वृत्ती, ह्या चौकस जिज्ञासेमधनं तो खूप काही ग्रहण करत असतो आणि त्या प्रक्रियेमध्ये आपण त्याच्याबरोबर राहिलो, त्याच्यावर न डाफरता त्याला समजून घेत आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं त्याला सांगणं आणि जिथे आपण अडचणीत येऊ तिथे त्याचा अभ्यास करून त्याच्याबरोबर पुढे जाणं, असं करणं किती आवश्यक आहे हे मला अमेरिकेमध्ये पालक आणि मुलं यांचे जे मित्रत्वाचे संबंध पाहिले आणि त्यातनं मला एक नवीन ज्ञान झालं की आपल्याकडे अशा रीतीने वडिलांनी आईने मुलांशी मित्र म्हणून व्यवहार करणं हे अगदी मुलगा मोठा झाला तरी होत नाही, परंतु मला त्या कल्चरमधलं ते खूप महत्वाचं वाटलं. दुसरी गोष्ट मला अमेरिकेत शिकायला मिळाली ती म्हणजे आम्ही जेव्हा तिथे विद्यापीठामध्ये प्रॉब्लेम्स देत असू, काही उदाहरणं देत असू मुलांना सोडवायला, ती हवेतली कुठली तरी काल्पनिक उदाहरणांपेक्षा शक्यतोवर रिअल लाईफमधली उदाहरणं असायची. आमच्या शिक्षकांच्या टेरेसवर जे सोलर पॅनल्स बसवलेले असायचे त्याची रिडिंग्स ते घेऊन यायचे त्या दिवसाचे आणि ती रिडिंग्स आम्हाला देऊन आम्हाला गणितं घालायचे. त्यामुळे रिअल लाईफमधले जे प्रॉब्लेम असतात ते सोडवण्याची सवय गणितीय पद्धतीने मला तिथे लागली. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला इथे अमेरिकेतनं परत व्हिजिट यायला रुजू झाल्यानंतर करता आल्या. माझ्या त्यानंतरच्या सगळ्या बॅचेसच्या विद्यार्थ्यांना एक असाइनमेंट असायची, ती म्हणजे तुमच्या घरातलं विजेचं बिल उद्या घेऊन या वर्गामध्ये, ते विजेचं बिल वाचायचं कसं याच्यापासून माझा लेक्चर सुरू व्हायचं. मग त्या वीज बिलेचं अनालिसिस कसं करायचं, घरातला अतिरिक्त विजेचा वापर कसा ओळखायचा, तो कमी कसा करायचा आणि तो कमी करण्याकरता अख्ख्या घराला बरोबर कसं घ्यायचं आणि मग आपल्या सर्व घराची म्हणून एक एनर्जी पॉलिसी कशी बनवायची आणि त्यातनं ऊर्जेची कशी बचत करता येईल, याचे धडे मी मुलांना त्यातनं दिले, मलाही लावण्याचे प्रयत्न केले. याचं कारण असं की आपण जेव्हा ऊर्जा बचत करा, ऊर्जा संकट आहे, ऊर्जा वाचवा, पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असं जेव्हा सांगतो त्याला आपण आधी केलं असलं तर आपल्यामध्ये एक ताकद येते. ही भूमिका त्याच्यामागे होती. आणि त्यामुळे जे आपण आपल्या पातळीवर करू शकतो तिथून सुरुवात करूया आणि मग पुढच्या टप्प्यावर जगाबरोबर बोलायला जाऊया, ही भूमिका माझी राहिली. या सगळ्या अमेरिकेतल्या प्रवासामधनं परतल्यानंतर मला लोक म्हणाली तुम्ही तिथेच राहिलात का नाही, 3-3.5 वर्ष अमेरिकेत. मी म्हटलं बाबा रे, ते सगळं आयुष्य एक वेगळं आहे, चकाचक आहे, आनंदी असेल, परंतु इथलं भारतातलं आयुष्य देखील तेवढंच आनंदी आहे. कारण की आनंद हा सभोवतालच्या परिस्थितीवर अवलंबून नसतो. आनंद हा तुम्ही जो परिसर निवडता त्या परिसरामधल्या प्रश्नांना तुम्ही कसं बघता, त्या प्रश्नांची समज तुम्ही कशी वाढवता आणि त्या परिसराशी तुम्ही मैत्री कशी करता याच्यावर आनंद अवलंबून असतो असं मी मानतो. आणि त्यामुळे मला परत इथे आल्यानंतर इथल्या व्यवस्थेमध्ये अमेरिकेतले धडे घेऊन जेवढं काही काम करता येईल तेवढं करायला मिळालं. ऊर्जेचं जे काम अमेरिकेत मी केलं त्याचाच एक एक्सटेन्शन म्हणून इथे आल्यानंतर ठाणे शहरामध्ये होम एनर्जी ऑडिट किंवा हाऊसिंग सोसायटींचं एनर्जी ऑडिट हा प्रकल्प सुरू केला आणि अनेक हाऊसिंग सोसायट्यांमध्ये जाऊन तिथल्या सोसायट्यांमधले किती ऊर्जा अनावश्यक आपण खर्च करतोय याचं आम्ही विश्लेषण करून देत असू, विविध इन्स्ट्रुमेंट लावून आम्ही त्याची रिडिंग्स घेत असू आणि त्याच्यातनं काही सोसायट्यांनी त्याप्रमाणे मार्गक्रमणा केली आणि खूप ऊर्जेचं बचत तर झालीच, परंतु त्यांच्या बिलामध्ये देखील बचत झाली. त्यामुळे ह्याच्यामध्ये देखील आमची एकलव्य तरुण मुलांना ट्रेनिंग आम्हाला देता आलं. आमच्या संस्थेतली मिनल उत्तुरकर आणि इतर सहकारी या कामामध्ये माझ्याबरोबर राहिले आणि याच्यातनं देखील एक नवीन शिकवण मला मिळाली असं मला वाटतं. हे सगळं करत असतानाच गाठ पडली ती रत्नाकर मतकरींशी. आणि आम्ही ज्या एकलव्य मुलांसाठी, लोकवस्तीतल्या मुलांसाठी काम करत होतो, त्यांचे हाल अपेष्टा, कष्ट यांना थोडाफार हातभार लावत होतो, त्याला एक पुन्हा वेगळा आयाम मिळाला मतकरींमुळे 2014 साली, तो म्हणजे वंचितांचा रंगमंच. मतकरी म्हणाले की अरे ही मुलं स्वतः व्यक्त होऊ देत. स्लमडॉग मिलेनियर सारखा पिक्चर झोपडपट्ट्यांच्या प्रश्नावर कोणातरी झोपडपट्टीत न राहणारा माणूस काढतो, त्या वस्तीमध्ये राहणाऱ्या मुलांनी आणि लोकांनी सांगितलं पाहिजे तिथले प्रश्न. मला आधी ते हास्यास्पद वाटलं, पण म्हटलं मतकरी सांगतायत म्हणजे काहीतरी दम असणार. आणि आम्ही तो प्रयोग सुरू केला आणि हर्षदा बोरकर आणि इतर अनेक सहकारी त्यातनं आम्हाला मिळाले, टॅगचे लोक मदतीला आले, आमच्या संस्थेतले सगळे कार्यकर्ते कामाला लागले. आणि त्यातनं गेल्या 6 वर्षात या वस्त्यांमध्ये राहणारे जवळजवळ 100हून अनेक नाटकं छोटी छोटी मुलांनी उभी केली. अंधश्रद्धा असेल, दारूचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, वस्तीतल्या गुंडगिरीचा प्रश्न असेल, पर्यावरणाचा प्रश्न असेल, डम्पिंग ग्राउंडवरचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न मुलांनी मांडले. संविधान, लोकशाही हे देखील प्रश्न मांडले. त्यामुळे मुलांमध्ये मी जे म्हणतो की समज असते, आकलन असतं आणि ते व्यक्त करण्याची तयारी पण असते. मुद्दा असतो तो त्याची संधी देण्याची किंवा त्यांना ती क्षमता आहे हे ओळखण्याची. माझ्या संपूर्ण प्रवासामध्ये मला ही शिकवण पहिल्यापासून मिळाल्यामुळे की कोणीही छोटा नाही, कोणीही मोठा नाही, त्यामुळे ज्याच्यामध्ये जी क्षमता आहे ती त्याप्रमाणे त्याला अभिव्यक्त करू द्या. त्यामुळे हा उपक्रम देखील खूप चांगल्या रीतीने बाळसं धरू लागलेला आहे, मूळ धरू लागलेला आहे आणि त्यातनं खूप सारी मुलं तयार होत आहेत. हे करत असताना पुन्हा दृष्टिकोन साफ आहे की याच्यातनं आम्हाला थिएटर करता कलाकार केवळ द्यायचे नाहीत. थिएटरला कलाकार मिळतीलच. आमचा संजय निवंगुणे, निलेश यासारखी मुलं गेली अरण्यकमध्ये काम, काही इतर मुलींना कुठल्या व्हिडिओजमध्ये आणि सिरियलमध्ये काम मिळालं असेल, परंतु याच्यातनं एक सभान नागरिक, एक तरुण जो आपल्या प्रश्नांची समज आहे त्याला आणि ते प्रश्न कसे सोडवायचे, ते प्रश्न कसे समजायचे हे व्यक्त करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. हे समाजामध्ये असं का घडतंय याचं भान त्याला आहे, त्याचं विश्लेषण करण्याची क्षमता आहे, इथलं राजकारण नेमकं कसं आपल्या विरुद्ध काम करतं हे ओळखण्याची क्षमता त्याच्यात निर्माण होणं, असा एक सर्वांगीण सुजाण नागरिक घडवणं हा याचा या सगळ्या कामाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे आमच्या. आणि त्या कामाला पाठबळही खूप मिळाले. आमच्या संपूर्ण या इतक्या सगळ्या सामाजिक कामामध्ये कधीही पैसे नाहीत असं झालं नाही. आम्ही कधी सरकारकडे पैसे मागितले नाही, आम्ही कधी मोठ्या कंपनीकडे जाऊन पैसे मागितले नाही, आम्ही कधी कुठल्या परदेशी माणसाकडे जाऊन पैसे मागितले नाही. आम्ही आमच्या आजूबाजूच्या मित्रांना आवाहन केलं, वर्तमानपत्रांमधल्या बातम्या वाचून लोकांनी फोन केले आणि स्वतःहून देणगी देणारी एक मोठी अशी टीम आमचे हितचिंतक देणगीदार उभे राहिले. आणि आज सर्व प्रकारच्या कामामध्ये, म्हणजे अगदी आत्ता परवाच्या लॉकडाऊनमध्ये 2000 जवळजवळ कुटुंबांपर्यंत आम्ही त्यांना 15 दिवस 3 आठवडे पुरतील कुटुंबाला एवढं रेशन धान्य आम्ही पुरवलं, त्यांना औषधं पुरवली. जे मजूर गावी परतत होते त्यांची जी परवड झाली होती रस्त्यावर तिथे त्यांना अन्नाची पाकिटं पुरवली. हे सगळं करत असताना कधीही पैशाची कमतरता भासली नाही, कारण की चांगलं काम तुम्ही करायचं ठरवलं तर त्याच्या मागे मदतीचे हातही उभे राहतात, हेही मिळालं. त्यामुळे मला लोक विचारतात, अरे तू इंजिनियर आणि हे सगळं काय करतोस तू, आणि तुझं इंजिनिअरिंग कुठे राहिलं याच्यामध्ये, तू इंजिनियर झालास कशाला, ह्याच्यातच पडायचं होतं. त्याला माझं उत्तर असं आहे की इंजिनिअरिंगमुळे मला एक दृष्टी मिळाली, गणितीय पद्धतीने प्रश्न कसे सोडवायचे, लॉजिक कसं लावायचं, विज्ञानाचा वापर कसा करायचा, संगणकाचा वापर आपल्या कामामध्ये कसा करू शकतो आपण चांगल्या रीतीने, आणि कुठल्याही गोष्टीचं व्यवस्थित विश्लेषण, त्याचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन आणि शिस्तीने त्याची व्यवस्थित मांडणी, त्याचा फॉलोअप, पाठपुरावा, त्याचं रेकॉर्ड किपिंग, असं सगळं, आणि अगदी देणगीदारांना आभाराची पत्र, त्यांना रिपोर्ट पाठवणं, हे सगळं काम, ही सगळी जी शिस्त आहे ती मला याच्यातनं मिळाली. आता आपण समारोपाकडे येऊया. मी सांगत होतो तो हा मुद्दा की इंजिनिअरिंगमुळे मला जे एक दृष्टी मिळाली, तशी दुसरी दृष्टी मिळाली या सामाजिक कामामध्ये. मेधा पाटकरांपासून किशन पटनायकांपर्यंत, गृहराज्यमंत्री माजी दिवंगत भाई वैद्यांपासून ते गजानन खातूंपर्यंत, आणि आमचे गुरु मोहम्मदभाई खडस यांच्यापासून ते दिवंगत अरुण ठाकूरांपर्यंत नाशिकच्या, ज्यांनी एकलव्य गौरव कार्यक्रम सुरू केला नाशिकामध्ये सुरुवातीला, अशा असंख्य लोकांकडनं मला एक शिकवणूक मिळाली. आणि ती शिकवण ही की आपल्यापेक्षा अधिक बलवान किंवा आपल्यापेक्षा अधिक सधन किंवा आपल्यापेक्षा अधिक श्रीमंत माणसं असतील आजूबाजूला, पण आपल्यापेक्षा कमी क्षमता असणारा किंवा कमी उत्पन्न असणारा किंवा आपल्यापेक्षा वंचित स्थितीत जगणारा माणूस आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे महात्मा गांधी, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर राम मनोहर लोहिया, विनोबा भावे, स्वामी विवेकानंद, ही सगळी माणसं देखील याच प्रवासात, साने गुरुजी, ही सगळी माणसं याच प्रवासात भेटली, त्यांचं साहित्य वाचलं आणि याच्यातनं देखील एक खूप मोठा आनंद मिळाला. आणि त्यामुळे इंजिनिअरिंगची डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशन आणि PhD एकीकडे, दुसरीकडे समाजशास्त्राचं भरपूर वाचन, कायदे, स्त्री पुरुष समता किंवा इतर लॉजिक, फिलॉसॉफी याच्यातलं भरपूर वाचन, आणि तिसरीकडे रंगमंच, कलाकृती, साहित्य याच्यामधली देखील थोडीशी गती, या सगळ्याचा उपयोग मला माझं जीवन समृद्ध करायला मिळाला. आणि त्यामुळे मी एक इंजिनियर एक इंजिनियर किंवा एखादा मॅनेजर एक मॅनेजर असा राहिलो नाही. व्हीजेटीआयमध्ये देखील शेवटच्या टप्प्यामध्ये मी असोसिएट डीन होतो. स्टुडंट आणि ॲल्युमिनाय म्हणजे विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांची ॲक्टिव्हिटी माझ्याकडे होती. त्या काळात देखील माझा हा जो दृष्टिकोन आहे की विद्यार्थ्यांमध्ये क्षमता असते, आपल्याला त्यांच्याकडनं शिकता येईल आणि त्यांना त्यांच्या कलाने करू द्या, ते खूप काही चांगलं करू शकतात, त्याची मला प्रचिती आली आणि तिथे देखील मुलांनी खूप चांगली कामं केली आणि मी केवळ निमित्त मात्र आहे असं मी सांगत राहिलो. आणि हा माझा नेहमी रोल राहिला आहे की आपल्याला आता इतकं काम केल्यानंतर लोक नाव घेतात, बोलवतात, बोलायला लावतात, परंतु मला शक्यतो या सगळ्या कामामधनं अधिकाधिक नवीन नवीन तरुण तरुणी आणि विशेषतः वंचित समूहातली मुलं मुली ही पुढे यावी, त्यांनी आक्रमकपणे नव्हे तर सद्भावनेने उभं राहावं आणि आपलं काम करून दाखवावं असा माझा नेहमी आग्रह राहिलेला आहे. साने गुरुजींनी म्हटलेली जी प्रार्थना आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, ही प्रार्थना मी रोज म्हणतो, आमच्या संस्थेमध्ये आम्ही ही म्हणतो. आणि हे प्रेम देण्याचं जे काम आहे, आपण जर सर्वांप्रती प्रेम बाळगलं, आणि सर्वांप्रती म्हणजे केवळ आपल्या कुटुंबातल्या सर्वांप्रती नाही, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांपुरतं नाही, तर सकल मानवजातीपुरतं पण नाही, तर सर्व माणूस, माणसं, निसर्ग, परिसर या सगळ्यांवर प्रेम करा, ही जी शिकवण आहे ती जर आपण आपल्यामध्ये आणू शकलो तर हे सगळं काम सहज होतं. आणि या कामातनं मग आकस, वैर, स्पर्धा, चुरस, अहममिका, सत्तेची ओढ या सगळ्या गोष्टी फिजूल होऊन जातात आणि आपल्याला ऑटोमॅटिक एक शांती मिळायला लागते. टेन्शन फारसं येत नाही, कारण की आपल्याला काही आत्ता हासिल करायचंय, खेचून घ्यायचंय कोणाकडनं, अशी काही प्रवृत्तीच नाही. आणि ती भूमिका घेतल्यामुळे राजकारणात मी गेलो होतो थोडे दिवस, परंतु त्या इलेक्ट्रल पॉलिटिक्स किंवा सत्तेचं राजकारण हे आपलं एरिया नाही, जरी ते आवश्यक अंग आहे. त्यामुळे सत्तेच्या राजकारणात जाऊ मागणाऱ्या माणसांना देखील मदत करणं किंवा त्यांना ट्रेनिंग देणं हे काम मी करतो, परंतु त्याच्यात मी काही स्थिरावलो नाही. तर माणसं, विशेषतः विद्यार्थी, त्यातही वंचित समूह यांच्याबरोबर आयुष्य खूप समृद्ध झालंय, त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालंय. त्यामुळे भारतातल्या मुंबई विद्यापीठ असो किंवा अमेरिकेतलं डेलावर विश्वविद्यालय असो, हे जे लोकांचं विद्यापीठ आहे त्याच्यातनं मी भरपूर शिकलो या इतर महाविद्यालयांबरोबरच. आणि ही शिकवण तह हयात मला अशीच मिळत राहो. या विद्यापीठामध्ये डिग्री कधी मिळत नाही, स्टुडंटशिप कायमची असते. I am enjoying that. जिंदाबाद.